उभारलेली सगळी कारखानदारी असेल कोरडाडी परिसरामध्ये सुद्धा आपण एक कारखाना या ठिकाणी उभा केला सुदगिरणी उभा केली त्याचा एक चांगला परिणाम या परिसरामध्ये आर्थिकदृष्ट्या व्यापारी पेठेवरती त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीने परिणाम व्हायला लागला आणि ह्या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपलं योगदान फार मोठं आहे हे नाकारून चालणार नाही या निमित्तानं बोलत असताना दादा एकोणीस ते चोवीस इथल्या सगळ्या मंडळींनी मला करमाला आणि माडा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करायची संधी दिली आणि या मतदारसंघामध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी विकासाला एवढे पैसे मिळाले नाहीत तेवढे आपल्या आशीर्वादाने या मतदारसंघामध्ये जवळजवळ चौतीसशे कोटी रुपये दादा आपल्या माध्यमातून या ठिकाणी पण तुम्हालाही माहित आहे राजकारण नुसतं विकासावरती चालत नाही त्याला अनेक अंगल असतील मागच्या पंचवार्षिक मध्ये कुर्डणीमध्ये आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढे पैसे आले नाही तीन सव्वा तीनशे कोटी रुपयाच्या आसपास या ठिकाणी पैसे कुर्डणी नगरपालिकेमध्ये आले त्यामध्ये मग गटारीसाठी असतील रस्त्यासाठी असतील ड्रामा सेंटरसाठी असेल पोलीस स्टेशनची इमारत असेल अंतर्गत नॉन डीपीआर मध्ये काही रस्ते असतील शहरामधल्या सगळ्या महापुरुषांच्या पुतळ्याला दादा आपण स्टेटच्या बजेटमधून या ठिकाणी पैसे दिले त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाची इमारत असेल कोरडाडीचं शॉपिंग सेंटर उभारणी करणं असेल आंबेडकर प्रशालेला फर्निचरसाठी निधी दिलेला असेल कोरडाडी बस स्थानक येथे निधीतून अंतर्गत कॉन्क्रीट करणे असेल कोरडाडी शहर पाणी पुरवठ्यासाठी तात्पुरती आपली योजना बार्शी आणि कोरडाडी संयुक्त पाणी पुरवठा योजना होती आणि आता तिला बरेच दिवस झाले त्याला मेंटेनन्सला सुद्धा पैसे लाग फार मोठ्या प्रमाणामध्ये लागत आहे तिथं आपण दुरुस्तीसाठी दोन कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च केला मुस्लिम कब्रस्तांसाठी केला शारदा हाऊसिंग सोसायटीकडे जाणारा रोडवरचा एक महत्वाचा पूल होता त्या ठिकाणी आपण ऐंशी लाख रुपये जवळजवळ दिले वरच्या भागामध्ये सांडपाण्याची व्यवस्था इतकी खराब होती ते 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 भेग भेग की ते गोरेजचं मंगल कार्यालयापासून ते पलीकडल्या चौकापासून पाणी सगळं त्या ठिकाणी थांबत होतं त्याच्यासाठी एक कोटी दहा लाख रुपये आपण देऊन ते पाणी तिकडून काढून इकडच्या वड्यामध्ये आणून सोडलं अशा वेगवेगळ्या माध्यमातून जिथं जिथं आम्ही आपल्याला विनंती केली जातात तिथं तिथं सगळं हाताने तुम्ही कधी माग बघितलं नाही शेवटच्या टप्प्यामध्ये आमची बारशी आणि कुरगडीची पाईपलाईन होती त्या पाईपलाईनमधली बारशी आता वेगळी झाली बारशीनं वर्षीची व्यवस्था वेगळी केली आम्ही कोरडाडीचा प्रस्ताव घेऊन आपल्याकडं आलो लाडकी बहिणीचा निर्णय आपल्याकडं उशिरा झाला त्यामुळं निधीचा थोडा प्रॉब्लेम यायला लागल्यावर तिथली जी शेवटची आपली मिटिंग होती त्या मिटिंगला तो प्रस्ताव घ्यायला तयार नव्हतो राज्यस्तरीय प्रकल्प मान्यतेच्या समिती पुढं मी आज आपल्याला भेटलो की बारामतीचा ठेवा पण कुरडाडीचा त्या मिटिंगमध्ये घ्या आणि आपण दोन मिनटामध्ये सांगितलं की हा प्रस्ताव घ्या त्या मध्ये तो प्रस्ताव घेऊन ठेवला पैसा अभावी फक्त जे आर काढायचा राहिला उद्या भविष्य काळामध्ये दोन तारखेच्या नंतर इथल्या जनतेनं आपल्यावरती विश्वास ठेवून नक्की राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका येणार आहे आणि दादा या ठिकाणचे अनेक विषय आहेत आणि त्या दृष्टीनं मी आपल्याला सांगू इच्छितो की यामध्ये चिंकीले तर शंभर एकर जागेचं रेल्वेची जागा आहे तिथे गेलेश बीच कोचेस साठी बरेच दिवस झाले ही सगळी मंडळी प्रयत्न करते तर राज्य पातळीवरून आपण त्याच्यामध्ये लक्ष घालू कारण हा फार मोठा प्रगतीच्या दृष्टीने या परिसराच्या दृष्टीने तो निर्णय होणार आहे कारण तो जर कारखाना या ठिकाणी सुरू झाला त्या ठिकाणी जमीन उपलब्ध हो आहे रेल्वेला कुठल्याही प्रकारचं अक्विशन करावं लागत नाही पण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये याला व्यापाऱ्याला चालना त्या निमित्तानं मिळत दुसरी महत्वाची मागणी आहे की कुर्डणी येथे केंद्रीय विद्यालय व्हावं ही इथल्या सगळ्या जनतेची मागणी आहे त्या बाबतीत ही राज्य शासनाने यामध्ये आपण राज्यस्तरावरून केंद्र स्तराला हे प्रस्ताव जात असताना सहकार्याची भूमिका ठेवावी दादा या कुरगडीला माझंही कॉलेज जेवण कुरडणीमध्ये झालेला दा। या कुरगडीला क्रीडा क्षेत्राचा फार मोठा वारसा आहे आपल्याकडं म्हणजे माग मी कॉलेजला असताना बघत होतो नॅशनल खेळाले एवढे प् प्लेअर या ठिकाणी तयार झाले मला वाटतं आपलं तो दीपक जानराव असेल दीपकची बहीण असेल त्याच्यानंतर आपला प्रकाश कदम असेल बाबू कोत असेल पिंटू लोंडे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होता आणि तो तर असा होता की सगळ्या खेळामध्ये न प्रवीण होता क्रिकेट पण तसाच खेळायचा ॲथलेटिक्स पण तसाच खेळायचा पहाला टाकाय गेला तर माणसात पाहिला जातो आणि ते असे अनेक गोरे होते आपले त्याच्यानंतर मला वाटतं बरेच प्लेअर या ठिकाणी नॅशनल झालेले होते तर या निमित्तानं दादा आपल्याला विनंती राहील की ले ले। या ठिकाणी आमची मागणी आहे की भविष्यकाळामध्ये एक चांगल्या प्रकारचं जसं बारामतीला बाकीच्या ठिकाणी क्रीडा संकुल झालेले आहेत तर त्या बाबतीत आपण त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं या निमित्तानं केंद्राच्या अमृत भारत योजनेवर ून मंजूर झालेल्या अंतिम टप्प्यात असलेले कुर्डाडीच्या वैभव भर बो, टाकणारे सुसज्ज रेल्वे स्टेशन या ठिकाणी झाले त्याचं उद्घाटन राहिलेलं आहे विशेषतः परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कुर्डाडी नगरीला भेट दिली या रेल्वे स्टेशनवरती ते उतरलेले आहे आणि त्या दृष्टीनं आमची मागणी आहे की बाबा उद्या भविष्यकाळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या रेल्वे स्टेशनला द्यावं आणि कोलसीला त्या ठिकाणी नावानी करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे दादा दुसरं या ठिकाणी नाट्य क्षेत्राची सांस्कृतिक क्षेत्राची फार पूर्वीची परंपरा आहे मी कॉलेज जीवनापासून बघतो अनेक कलाकार या ठिकाणी होऊन गेलेत पण आम्हाला या परिसरामध्ये नाट्यग्रह नाही या सगळ्या मंडळींना प्रॅक्टिस करायची म्हणलं तर सभागृह नाही तर भविष्य काळामध्ये ती एक मागणी आपण पूर्ण करावी त्याचबरोबर नगरपालिकेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या युवक युवतींसाठी मोफत अभ्यास करण्यात या कुलगाडी नगरपालिकेची हद्दवाढ सुद्धा तेवढंच गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने आपण भविष्यकाळामध्ये यामध्ये सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आकुलगाव येथे सत्तर एकर जमिनीवरती एम आय डी सी आय झाला त्याच्याही बाबतीमध्ये आपल्याला त्याची वाढ करावी लागेल उद्या तिथं आता जागा कमी पडते आपल्याला त्या दृष्टीने अजून जागा घेऊन एम आय डी सीची पुन्हा एकदा डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने कसे करता येईल हे बघणं गरजेचं आहे दुसरं मटण मार्केटसाठी व मच्छी मार्केटसाठी स्वतंत्र आम्हाला त्या ठिकाणी मार्केट उभा करायचं आहे त्या बाबतीत आपण आपलं सहकार्य द्यावं आझाद मैदानावरील दादा जुने आपले तहसीलचे गोडाऊन आहेत त्याचा सध्या तरी फार काय उपयोग होतोय अशी परिस्थिती नाही पण तिथं आम्हाला ते गोडाऊन नगरपालिकेच्या ताब्यात दिले तर तिथं सुद्धा आम्हाला बाजारपेठ चांगल्या पद्धतीनं उभा करता येईल त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं की आमची जुनी जी पंढरपूर लाईन होती नोया अनेक तर ती लाईन आता संपलेली आहे पण रेल्वेचा जो बरावा आहे तो बरावा रेल्वे आम्हाला द्यायला तयार आहे फक्त रेल्वेने त्याचे जे पैसे आहेत ते मागितलेले आहेत तर भविष्य काळामध्ये ठोक अनुदानामधून जे पैसे आपण दिले तर त्याही ठिकाणी आम्हाला वेगळी बाजारपेठ त्या ठिकाणी तयार करता येईल त्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं कर अशा प्रकारची विनंती करतो ट्रामा केअर सेंटर झाले तर त्याला भविष्य काळामध्ये मशिनरी लागेल जुनी आमची प्राथमिक उपकेंद्राची इमारत आहे ती पडायला झाली त्याचाही प्रस्ताव आम्ही दिलाय तर त्या बाबतीत ड्रामा केअर सेंटरमध्ये बाकीच्या सुविधा ज्या व्हायला पाहिजेत मशिनरी आणि त्यासाठी भविष्य काळामध्ये आपल्याकडून निधीच्या आवश्यकताला राहील महत्वाचं एम एस सी बीचं इकडं सिनामाडाच्या पाण्यामुळं एम एस सी बीचा लोड वाढतोय उद्योग व्यवसाय वाढल्यामुळंच आमची सुतगिरणी तीन मेगावारचा लोड त्या ठिकाणी जातोय एम आय डी सीमध्ये उद्योग प्रचंड प्रमाणामध्ये वाढतील तर त्यासाठी आम्हाला बारशीला जे आमचं डिव्हिजन ऑफिस आहे ते दादा आपल्याला ते पत्रही दिले आपणही खाली सूचना दिले त्याच्याप्रमाणे भविष्यकाळामध्ये कुर्डडी येथे एम एस सी बीचं डिव्हिजन ऑफिस व्हावं ही आमची या निमित्तानं मागणी राहील दादा पहिल्यापासून आमच्याकडे डीवाय एस पी ऑफिस उपविभाग हे पोलीस कार्यालय हे कुरडळीला होतं पण त्यानंतर ते दुसरीकडं गेलं आता आमच्याकडे तीन पी आयच्या तरी सुद्धा उपविभागीय कार्यालय या ठिकाणी नाही कारण करमाळ्याला आहे तर करमाळ्याला एकच पी आय ची पोलीस स्टेशन आहे आमच्याकडं माडा पी आय कोरडि पी आय टेंबुर्नी पी आय आहे आणि आता आमचं माडा आहे ते बार्शी डिव्हिजनला उपविभाग विभागीय ऑफिस आहे त्यामुळं तीही अडचण लोकांची होती तर त्या बाबतीत आपण लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं आपल्याला करतो या ठिकाणी हायकोर्टाचं बेंच मंजूर झालेलं आहे त्याच्या इमारतीला फर्निचर आणि त्याचीही काय गरज लागते आम्हाला तर भविष्यकाळामध्ये तीही आपण आम्हाला देऊन सहकार्य कराल ही अपेक्षा या, या निमित्तानं व्यक्त करतो बाकी ह्या मागण्या सगळ्या आपल्या पुढं आम्ही सादर केल्यात उद्याच्या निवडणुकीमध्ये कोल्हाडीतले सगळे नागरिक निवडणूक सुद्धा उभी करत असताना सगळ्या नागरिकांनी त्या ठिकाणी माझ्याकडे सूचना केलेल्या होत्या दादा की बाबा जुनी लोक थोडी बाजूला ठेवा नवीन तरुणांना संधी द्या आणि त्या दृष्टीनं आपण पॅनल करत असताना आज दादा एकवीस जे आपले उमेदवार आहेत त्याच्यापैकी अठरा उमेदवार हे नवीन चेहरे आहे आणि सगळे तरुण कंपनी या ठिकाणी आहे तुम्ही आता महिला दुसरं महत्वाचं आरक्षणाप्रमाणे आम्हाला अकरा महिला द्याव्या लागत होत्या आम्ही बारा महिला दिलं कारण महिलाच्या आतनं कारभार नक्कीच चांगला होतो आपण बघतो म्हणजे घरसुद्धा महिलांमुळेच व्यवस्थितपणे त्या ठिकाणी चालतात आणि त्यामुळं अशा पद्धतीचे उमेदवार नागरिकांच्या ज्या यामध्ये सूचना होत्या त्या, त्या सूचनेचा आदर करून आपण ती भूमिका या ठिकाणी घेतली मी या निमित्तानं आपल्या समोर कोर सगळ्या नागरिकांना या ठिकाणी शब्द देतो की उद्या नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये द्या हे सगळे प्रश्न जेवढे आपण या ठिकाणी के मांडलेले आहेत तर त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आदरणीय दादांचा आशीर्वाद त्या ठिकाणी नक्की आपल्याला मिळेल एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि सगळ्या कोठडीतले नागरिक मतदार बंधू भगिनींना विनंती करतो किंवा ह्या सगळ्या आमच्या एकवीसशे एकवीस उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हावर मशीनवरचं बटन दाखवून त्या ठिकाणी दोन तारखेला चांगल्या प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद मामासाहेब यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातील कोहिनूर असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांना विनंती करतो या विराट सभेला संबोधित करावं निवेदक यंदा कुणी शिक्षण आणलं कोहिनूर